श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही नवरात्रीची समाप्ती होणार आहे नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो श्री शक्तीला हा उत्सव समर्पित केला गेल्याने वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि दैवी शक्तीचे हा सण प्रतीक आहे नव म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र नऊ रात्रीमध्ये भक्त दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात तसेच देवीचे घट बसवून व्रत करतात संपूर्ण नऊ दिवस नऊ रात्री देवीची पूजा आणि गोंधळ घालून देवीच्या मंदिरात घरात हा उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो पौराणिक कथेनुसार देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तींचा नाश केला त्यामुळे हा उत्सव देवी स्त्रीत्वाचा आदर सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात या दिवसांमध्ये आपल्या घरात देवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्याने त्या खूप प्रभावी ठरत असतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत नवरात्रीच्या नऊ दिवसात फक्त एकदा तुम्हाला कधीही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहेत ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल घरातील पितृदोष वास्तुदोष नजरदोष नष्ट होऊन मुलांच्या अडचणी संपेल सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला नवरात्र संपण्या अगोदर करायचा आहेत म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता सकाळी दुपारी संध्याकाळी जेव्हा वा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे कारण नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो खूप शुभ असतो या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो त्यामुळे तुम्ही या नऊ दिवसांमध्ये कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे ही एक सेवा आहे आणि जी आपल्याकडनं या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये झाली तर त्याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्वाचे स्थान देण्यात आले आहे जिला आपण गोमाता असं म्हणत असतो वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात गोमाता असते म्हणजे गाय असते तर त्या घरातील वास्तुदोष हा आपोआप दूर होत असतो ज्या घरी गायींची रोज पूजा होते त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते कारण गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण गायीची पूजा करतो तेव्हा तेहतीस कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात गोमाता जी आहे तर ती आहे आपल्या मनातील भावना समजून इच्छा पूर्ण करते शास्त्रामध्ये सुद्धा गोदान म्हणजे गायदान करणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे वास्तुशास्त्रानुसार जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती वाईट असेल तर ब्राह्मणाला गायदान केली जाते त्याचप्रमाणे नवग्रहांना शांत करण्यासाठी आणि शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा गायीचे दान हे करावे गायीला दैवी शक्तीचे रूप मानले जाते आणि या गायीचा संबंध विविध देवतांशी सुद्धा जोडलेला आहे जसं की शिव असतील तर त्यांचे वाहन नंदी आहे याचप्रमाणे श्रीकृष्ण इंद्रदेवाचा सुद्धा कामधेनुशी अगदी जवळचा संबंध आहे त्याचप्रमाणे ज्या देवी आहेत तर त्यांच्या मातृत्वाचा गुणधर्मामुळे सुद्धा देवीशी गायसुद्धा जी आहे तर ती जोडली गेली आहे गाय ही तत्वाचे प्रतीक आहे आणि अर्थवेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे ज्या ठिकाणी गाय बसून आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही आणि म्हणून जेव्हा पण आपल्या घरामध्ये होम हवन असते नवरात्रीमध्ये आपण अष्टमीला जे होम हवन करतो त्यामध्ये पंचगव्याचा वापर हा आवर्जून केला जातो कारण या धुराने वातावरण शुद्ध आणि पवित्र होत असते जर नवरात्रीमध्ये आपण गाईच्या गळ्यामध्ये घंटी बांधली तर आपल्याला तेहतीस कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य मिळते गाईच्या शेणामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास आहे गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहेत इतके महत्त्व गाईला दिले जाते आणि नवरात्रीमध्ये गाईची पूजा करायला विशेष महत्त्व आहे आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील तुमच्या घरात काही वास्तुदोष असेल पितृदोष असेल यामुळे घरात सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील तुमच्या मुलांची प्रगती होत नाही मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही घरातील गरिबी आणि दर दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल सतत तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल आपल्या घरात काही समस्या अडचणी अडथळे येत असतील तर ते सर्व काही या उपायाने दूर होतील आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमुडभर हळद घालायचे आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत घट बसवलं असेल तर घटाला माळपाणी करायचं आहे नैवेद्य दाखवायचं आहे आरती करायच्या आहेत देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे कणिक मळताने त्या कणिकमध्ये तुम्हाला चिमूडवर हळद आणि थोडंसं तूप घालायचं आहे आणि एक चपाती होईल एवढं तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे यानंतर तुम्हाला थोडीशी भिजलेली चणाडाळ जी असते तर ती घ्यायची आहेत दोन तीन तास अगोदरच भिजवत ठेवा आणि अशी ही भिजवलेली चणाडाळ जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे तशीच घेऊ नका भिजवून तुम्हाला घ्यायची आहेत आणि यासोबतच एक गुळाचा खडा घ्यायचा आहे यानंतर जो कणकेचा गोळा आपण तयार केला आहे तर त्यामध्ये तुम्हाला ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो भरायचा आहे प्रकारे आपण पुरणपोळी तयार करतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला या दोन वस्तू त्या कणकेमध्ये घालायच्या आहेत आणि त्याचा एक गोळा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत एक लोटा जल घ्यायचा आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे गाईजवळ गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे गाईला हळद कुंकू लावायचं आहेत आणि हा जो गोळा आहे तर हा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहेत जर तुम्ही गाईला हा गोळा खाऊ घालताना गाईच्या जिबेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर समजून घ्या तुमचं भाग्य हे तिथूनच बदलायला सुरुवात होणार आहे गाईच्या जिबेचा स्पर्श ज्या व्यक्तीच्या हाताला होतो त्या व्यक्ती इतकी भाग्यवान व्यक्ती दुसरी कोणीच असू शकत नाही गायीच्या जिभेने त्या व्यक्तीचं नशीब जे आहे तर ते बदलून जातं नशिबात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात जे काही संकट अडचणी सुरू आहेत तर ते तिथेच नष्ट होतात असं शिवपुराणामध्ये सांगितलं आहे इतकं महत्व गायीच्या स्पर्शाला दिले जाते म्हणून गाय गरीब असेल तर तुमच्या हातानेच खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा जर गाय तुम्हाला मारण्याची भीती वाढत असेल तर समोर तुम्ही ताट ठेवून द्या आणि गायी स्वतःहून ते खाऊन घेईल यानंतर शक्य असेल तर तुम्हाला गायीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नम हो या मंत्राचा जप करावा यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती उचलायची आहेत घरी आणायची आहेत एका लाल पोटलीमध्ये बांधून ती तुमच्या घरात ठेवायची आहेत ही माती तुम्ही घरात आणल्याने तुमच्या घरातील वास्तुदोष प्रखर पितृदोष तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल काही नजरदोष तुमच्या घरामध्ये लागलेला असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या मातीने नष्ट होतात कारण गाईच्या पायाखालची माती जी आहे ना ती खूप पवित्र आणि खूप चांगली मानली जाते म्हणून तुम्हाला अशी माती तुमच्या घरात नऊ दिवस आणून ठेवायची आहेत दहाव्या दिवशी ती तुम्ही घेऊन तुळशीच्या कुंडीमध्ये टाकू शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एकदा तरी आवर्जून करायचा आहे आणि जर तुमच्या घरी स्वतःचीच गाय असेल दररोज तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही दररोज करा याचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल ही एक सेवा आहे आणि नवरात्रीमध्ये ही सेवा जर आपण केली तर आपल्याला अनंत पटीने पुण्य जे आहे तर ते प्राप्त होतं आपल्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी अडथळे अड़तन जे आहेत तर ते दूर होत असतात म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ